ठाणेकर आणि त्यांचे सहकारी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ठाणे शाखेचे पदाधिकारी आणि सभासद मुंडे पती पत्नी हा सगळा प्रपंच इथे चालवत आहेत. आत्ताच आपण संजय मंगोंना ऐकलं, त्याच्या आधी राजेंद्र राजनना ऐकलं. राजेंना मी प्रथमतःच ऐकतोय, अन्यथा रोज वाचत असतो. तुमचं जे येतं ते रोजच वाचतो मी आणि खूप सुंदर पद्धतीने लिहितात, तसंच बोलतातही. संजय या सगळ्या चळवळीमधला आमचा ज्येष्ठ जुना मित्र आहे आणि अतिशय चिकित्सक आणि विचक्षकपणे सगळ्या गोष्टींकडे पाहणं तसंच वागणं हे गेले अनेक वर्ष सातत्याने आम्ही पाहत आलेलो आहोत. आणि संजय बनसोडेंकडे तर खूप शिक्षक म्हणजे पस्तीस वर्ष गेले वर्ष आमची मैत्री आहे. सातत्याने घरी जाणं येणं राहणं आणि एक हक्काची घरं त्यावेळेला गावोगावची होती आणि त्यावेळेला कार्यकर्त्याच्या घरी राहण्याचीच प्रथा होती. त्यावेळेला घर किती स्क्वेअर फुटाचं आहे आणि त्याच्या घरात किती माणसं आहे आणि त्यांच्या प्रायव्हसीचं आपण काय करतो आहोत असा विचार करण्याची अविचारी पद्धत नव्हती. ते मोकळेपणे ते लक्षात न घेता जावं. आत्ताच योगेश मला जाताना म्हणत होता की पानसरे अण्णा म्हणत असत त्यांना, अण्णांकडे जाताना भेटीची वेळ न घेता जाण्याची पद्धत होती. दोन शिव्या खाव्या लागायच्या पण काही बिघडत नसे फारसं त्याच्यामुळे. आणि अशाच परिवारात मी वाढलो. संजय बोलताना एक म्हणाले की डिजिटल याचं आपण फार जरा अवडंबर माजवले आणि फार हे नाही, पण मी थोडंसं त्यांना हे सांगू इच्छितो मनापासून की त्या डिजिटल याची पण एक फार मोठी ताकद आणि भीती आहे. राजांना मी रोज त्याच्यामुळेच वाचू शकतो, खरं म्हणजे भेट होण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे बघा तुम्ही सोनम वांगचुकला सुद्धा ताब्यात घेतल्यावर पहिल्यांदा इंटरनेट बंद केलं आहे. कुठल्याही जगातल्या चळवळीमध्ये एक माणसाला तर हाती घेतल्या घ्या घ्यावंच लागतं, पण पहिलं बंद काय केलं जातं ते इंटरनेट, बाकीचं नंतर होतं. मग नेटवर्किंग बंद केलं जातं, त्याचं स्पीड कमी केलं जातं, सगळं झालं. तर याचा अर्थ त्याची भीती आहे आणि त्याचा अर्थ ते काम करत आहे, हे उघडच आहे. तुम्ही व्यक्तिमहत्वाबद्दल सुद्धा बोललात, त्याच्याबद्दल सुद्धा मला असं म्हणायचं आहे, सोनम वांगचुकलाच हाती घ्यावं लागतं ना शेवटी. व्यक्तिमहत्व, मेधाताई आपण एक व्यक्ती म्हणून त्यांचं त्याग आणि ते सगळं आहेच, पण मोठं करावी माणसं मोठी करावी लागतातच. म्हणजे मोठी असतात त्यांना मोठं म्हणावं लागतं. आणि राजे म्हणाले ते खरं आहे, ती ती समाजाची प्रॉपर्टी आहे. त्यामुळे जे म्हणाले दाभोळकर त्याचा पूर्ण आदर करून मी म्हणतो की संरक्षण नाकारणं ही चूकच होती.
तुम्ही एक दाभोळकर एका दिवसात नाही तयार होत, सोनम वांगचूक एका दिवसात नाही तयार होत. आणि आपण भारतीय समाजात राहतो, युरोपियन समाजात नाही. इथे माणसं माणसाच्या नावावर बरंच काही चालतं, लागतात मोठ्या नावाची माणसं लागतात, त्यांची नावं मोठी लागतात आणि ती टिकवावी लागतात. त्यामुळे संजय बनसोडेंचा सुद्धा व्यक्तिगत सत्कार करताना संजय मंगोनी मोकळेपणाने यावं. व्यक्तिगत सत्काराने काही अपावित्र्य तयार होत नाही. मला या सगळ्या शत्रूंबरोबर दोन शत्रू पुरोगामी चळवळीचे मोठे वाटतात, एक अचूकता आणि दुसरं पावित्र्य. भयंकर पावित्र्य जपण्याच्या नादात आपण भयंकर अचूक असण्याच्या सगळ्या त्या बौद्धिक वैचारिक याच्यामध्ये कधी कधी काय काय गमावून बसतो याची यादी खरंच खूप मोठी आहे. त्यामुळे थोडं अपवित्र झालं तर चालेल, थोडं चुकलं तरी चालेल, पण काहीतरी आपण अधिक, आणि मी ते दाभोळकरांच्या बाबतीत पाहिलंय, दाभोळकर आणि यशवंतराव चव्हाण सेंटर म्हणजे शरद पवारांच्याबद्दल राजेही काही बोलले, संजयचं म्हणणं मला आधीपासून माहीत आहे अनेक गोष्टींचं, आणि तिथं मी पस्तीस वर्ष काम करतो. मी आजही त्यांच्या पक्षाचा सभासद नाही, मी आजही भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा सभासद आहे आणि काही अडचण नाही आली मला, त्यांनी पण कधी अडचण केली नाही. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीबरोबर चव्हाण सेंटरनी पंचवीस तीस वर्ष काम केलंय, त्याला पैसेही दिले, त्याला मदतही केली. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा जादूटोणा विरुद्ध जो कायदा झाला त्याच्या सगळ्या बैठका मंत्रालयाच्या समोर त्याच इमारतीत झाल्या, अजून चालू आहे आणि त्याची काही अडचण नाही. आणि दाभोळकरांनी ती कधी वाटली नाही, कधीच वाटली नाही. हे जे काही समाजकारण राजकारण करताना ह्या सगळ्या तडजोडी आहेत असे म्हणायला मी धजावत नाही, ह्या तडजोडी नाहीत. तो एक शहाणपणाचा एक विचार असतो, एक विवेकी विचार, विवेक आपण म्हणतो, एक तारतम्य नावाची गोष्ट असते काही, आणि त्याला सगळ्याला समोर घेऊन तुम्हाला चालावं लागतं. मी सुद्धा काही शरद पवारांनी बोलवलं म्हणून त्या संस्थेत जाऊन काम नाही केलं. तुम्हाला माहिती आहे, मी लाल निशाणबरोबर पक्षाबरोबर काम करत होतो. एस के लिमये, दत्ता देशमुख, संतराम पाटील, इथे एम ए पाटलांची राजन राजांचा अनेक वर्ष संबंध आहे, तुमचाही राहिलेला आहे. की जेव्हा आर एस एसचं आणि भाजपचं आक्रमण वाढायला लागलं त्यावेळेला काँग्रेसबरोबर किती आपलं भांडण असलं तरी आपल्याला एकत्रित काम करावं लागेल असा प्रबंध मांडला त्यांनी. आणि त्या प्रबंधाच्या आधारे आम्ही यांच्यावर काम करायला सुरुवात केली. ते आईच इथपर्यंत राहिलो. आजपर्यंत कधी टेन पर्सेंटच्या घराला सुद्धा नाही अर्ज केला. दोन तास प्रवास करून जावं लागतं, अजून जातो, कुठल्याही सवलती घेतल्या नाही. आणि पुरोगामी चळवळीतल्या अनेकांना आपल्याला मोकळेपणे याची चर्चा आज राजन राजननी आणि संजयनी सुरू केली म्हणून मी मोकळेपणे बोलतोय. खरं तर या बैठकीत हे बोलण्याचे विषय आहेत की नाही मला माहीत नाही, पण ती चर्चा सुरू केली तर मी बोलतोय या ठिकाणी की अनेकांनी, आपण आता याच्याबद्दल बोलतोय, मी कालच्याही बैठकीत बोललो, याच्याऐवज सगळ्या पुरोगाम्यांनी आपण संगणकाच्या येण्याला विरोध केला होता. ते सगळ्यांची मुलं पुढे संगणक उत्तम रीतीने शिकली आणि सिलिकॉन व्हॅलीत गेली ना, आजही आहेत तिथे ते ते नाकारतो का आपण? सगळ्यांची बघा, म्हणजे आमच्या आमचे सेक्रेटरी भालचंद्र कांगोंची मुलगी गुगलची प्रमुख आहे.
तुम्ही काय काय तुम्ही जे जे जगतात शब्द आणि व्यवहार याच्यामध्ये मी म्हणतो माणसाचा व्यवहार बघावा, शब्द सोडले तरी चालतील, त्याचा व्यवहार जे सांगतो ते खरं. आपल्या सगळ्या चळवळीच्या नेत्यांचे कार्यकर्त्यांचे व्यवहार बघितले पाहिजेत आणि त्याच्यातून कार्यकर्त्यांनी दिशा घेतली पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ते जे करतायत ते बरोबर, ते बोलत काही असतील, लिहित काही असतील, करतायत काय, व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवन जगताना काय करतायत त्याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे आणि ती दिशा असली पाहिजे असं मला मोकळेपणाने वाटतं. कालही मी म्हटलं, मी आजही तेच म्हणतो. माझं म्हणणं असं आहे की या सगळ्याचा फार समग्रतेने सम्यकतेने विचार करून आपल्याला चळवळीची दिशा ठरवायला पाहिजे, कार्यकर्त्याच्या जगण्याबद्दल सगळ्याबद्दलचा विचार करायला पाहिजे. आपण अनेकदा तो नाही केला, त्याच्यात चांगले कार्यकर्ते गमावून बसलेलो आहोत आपण. त्या कार्यकर्त्यांच्या काही व्यवस्था काही वेळेला त्या ठिकाणी थोड्याशा पलीकडे जाऊन करायला पाहिजे होत्या. मला अजून आठवते या ठाणे शहरामध्ये त्यावेळेला आम्ही इथे नव्हतोय मुंबईमध्ये, पण कम्युनिस्ट पक्षाचं काम गोदूताईंसाठी आम्ही इथे येत असतो. मला वाटतं भानुशाली हॉस्पिटलमध्ये त्या इथे होत्या. ठाणे जिल्ह्यामध्ये एस एफ आयमध्ये काम करत असताना अनेकदा लहानू कोम होते तिथे गोदूताई असताना त्या सगळ्या भागात गेलो. गोदूताई असतील, डांगे असतील, या सगळ्यांच्या बरोबर काही काळ थोडा काळ काम करायला मिळालं, जवळून पाहायला मिळालं. आणि या सगळ्या व्यक्तिमत्वांनी एक वेगळी प्रकारची शिकवण त्यांच्या जगण्यातून दिली. आणि मला आत्ताही ते असं असं वाटतं, मनापासून वाटतं की चुका होतात, अनेक काम करणाऱ्यांच्या हातून चुका होतात. मी डाव्या चळवळीत काम करतो, मी राष्ट्र सेवा दलातही खूप वर्ष काम केलं. आम्ही जाती निर्मूलनाच्या आणि इतर अनेक चळवळींच्या बरोबर अंधश्रद्धा निर्मूलन एकोणनव्वद साली मत समिती स्थापन झाली. त्याच्या आधी तुम्हाला आठवतं सलीम शेख आणि पपीचंद सेवादलाच्या स्मारकावर असायचे, त्यांच्याबरोबर ह्या कामं करत होतो. कारण ती केरळचे ते परमेश्वर येऊन त्याची सगळी यात्रा महाराष्ट्रावर आपण केलेली होती त्याच्या आधीच. तर या सगळ्याच्या कडे बारकाईने पाहिल्यावर असं मला लक्षात येतं की चुका कोणाच्या नाही झाल्या. आज बिहारमध्ये नितीश कुमार आणि भाजप बरोबर लढते, याचं काही विश्लेषण करणार की नाही आपण इथे? लोहियांचे किती शिष्य गेले भाजप बरोबर, जॉर्ज सहित, त्याचं काय म्हणायचं आणि काय करायचं? जॉर्ज करप्ट झाला असं म्हणणार होतं त्याला आकर्षण पैशाचं, किती त्याच्या पलीकडे जाऊन पोहोचलेला माणूस होता, तो का जातो तिथे आणि काय होतं त्याचं असं? कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न का देतं भाजप, आर एस एस? म्हणजे भ्रम फक्त एकाच बाजूने नाही तयार करत ते, भ्रम अनेक बाजूने तयार केले जातात. भ्रमाचे अनेक अनेक काय म्हणू फॉर्म्युले तयार केलेले आहेत.
त्यामुळे संविधानाला ते घेऊन जात असतील आणि ऑर्गनायझरच्या एकोणपन्नासच्या सव्वीस नोव्हेंबरला बाबासाहेबांचं पंचवीस नोव्हेंबरचं भाषण आहे आणि एकोणतीस नोव्हेंबरचा ऑर्गनायझरचा अंक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय संविधानाबद्दल काय म्हणायचं ते ते गाव वाटलं पाहिजे, सगळं जितके शक्य तितके बोर्ड लावले पाहिजे का? याचं उत्तर पण द्या आज जाताना. त्यांनी जर दहा प्रश्न विचारले, आपण बरोबरीने दहा पर्यायी प्रश्न करून टाकले पाहिजेत. टाका, सोशल मीडियावर टाका, सर्वत्र टाका. याची पण उत्तरं मुलांना मागा किंवा याची उत्तरं द्या. अठ्ठेचाळीस साली विनोबांनी काय म्हणून ठेवले संघाबद्दल, वल्लभभाईंनी काय म्हणून ठेवलं आहे ना सगळं. प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या लढाईमध्ये एकेकाळी आपण खरंच गाफील राहिलो, आपल्याला असं वाटलं आपण या सगळ्या शत्रूंचा पराभव केलेला आहे, आता ह्या पुन्हा वर डोकं काढणार नाही, मनुस्मृतीचं नाव सुद्धा कोणी कोणी घेणार नाही, अशा समजत होतो आपण नव्वद पर्यंत. राम जन्मभूमीचं पहिलं पत्रक माझ्या घरात आलं, ते तुरुंगामध्ये रामाचा जन्म आणि आलं, म्हटलं काही वेडे लोक येतात, हे हे अशा याच्यावर काही चळवळ करणार आहेत आणि हे होणार आहे असं वाटलं होतं. राहिली चळवळ त्याच्यावर उभी. काल ते भागवत म्हणतायत की त्या प्रार्थनेमध्ये किती ताकद आहे, किती मंत्र सामर्थ्य. काल प्रार्थनेचं काही म्हणजे संघाच्या प्रार्थनेचं त्यांनी काही विमोचन अजून काहीतरी डिजिटायझेशन केलं. आमचे संगीतकार राहुल रानडे काहीतरी आता इंग्लंडच्या बँडचं काही घेऊन आले आणि ते करून त्यांनी केलं. स्वदेशीचं सगळं सांगायचं आणि संघाची प्रार्थना ब्रिटिश ब्रँडवर कशी त्याचं आता त्याची दबा कंपोजिशन केलेलं आहे हे अभिमानाने सांगायचं. असं इतकं म्हणजे विरोधाभासी जगणं, इतक्या सहजपणे जगता येणं ही संघाची ताकद आहे. अगदी त्याचं काही वाटत नाही, काही वाटत नाही त्यांना. सगळं आज याच्याबद्दल काय बोललो, उद्या त्याच्याबद्दल काय बोललो, त्याच्याशी उद्या गळ्यात गळा घातला, सगळं करायचं, याच्यावरच ते सगळं चाललेलं आहे हे आपण पाहतो आहोत. आणि हे कळणारी माणसं आहेत की ते आणणारे. पण आपण अनेक समाजामध्ये काल परवापर्यंत संजय म्हणाले ते खरं आहे, काल परवापर्यंत म्हटली आपल्याबरोबरची माणसं आहे. आज जे काही ते लिहितात, जे बोलतात, जे वागतात, ते पाहिल्यावर असं वाटतं काल ही खरोखर आपल्याबरोबर होती, कालपर्यंत ही आपली माणसं हे आपल्यासोबत होती, आपल्याबरोबर वाढलीत, किती वेगळं वागतायत आणि वेगळं बोलतायत. तर हा सगळा म्हणजे काय म्हणू असा गोंधळून जाण्याचा काळ जरूर आहे. पण जसं गांधीजींनी एकेकाळी सांगितलं की तुम्हाला गोंधळून जायला होईल त्यावेळेला माझी ही कृती समाजातल्या शेवटच्या माणसाच्या हिताची आहे की नाही याचा एक थर्मामीटर लावून बघा, ते जे काही तुम्हाला सांगेल ती तुमची कृती बरोबर असेल. मला असं वाटतं आजच्या काळात भारतासारख्या देशामध्ये आपण या सगळ्या अनेक चळवळी करतायत, त्यांना कमी जास्त होत असेल, पण संजय म्हणाल ते कालही मी म्हणाल तो खरं आहे, मोठी माणसं मोठीच असतात आणि त्यांच्या काळात खूप गोष्टी घडतात. पण मी म्हटलं का दाभोळकरांच्या जाण्यानंतर किंवा दाभोळकरांचा खून केल्यानंतर अनेकांना असं वाटलं होतं की अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ थंडावेल, ती टिकणार नाही.
पण दाभोळकरांनी ज्या रीतीचं मेटल घडवलेलं होतं, ज्याचं आज कार्याध्यक्ष म्हणून हे एक प्रतीक आहे, त्याने ती चळवळ टिकलीच नाही तर वाढली, चक्क वाढली दाभोळकरांच्या नंतर. काही थोडीफार फाटाफूट पण असेल, असू दे, त्यांनी काही बिघडत नाही, त्यांनी काही बिघडत नाही. पण काही खरोखर अशा गोष्टी आपल्याला दिसतात की त्या व्यक्तींच्या जाण्यानंतरही त्या गोष्टीचं होत नाही. तर ते अनेक चळवळींचं नाही झालं बाहेर तसं. आज कम्युनिस्ट पक्षाची अवस्था काय आपण पाहतोय, मी आहे त्याच्यासोबत, काय अवस्था आहे आज त्याची करण्याची ती आपण सगळे पाहतो. तशी अनेक गांधीवादी चळवळीची काय अवस्था आहे ठिकठिकाणी आपण ते पाहतो चळ करण्याचा. त्या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटतं की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं संघटन ही गोष्ट आम्हा सगळ्यांना खरोखर ऊर्जा देणारी, अतिशय ताकद देणारी आज गोष्ट आहे. आणि त्यामुळे तुम्ही ज्या संख्येनं महाराष्ट्रभर संघटन उभं केलंय, निधी गोळा करताय, स-, वर्गणीदार वाढवताय, सगळं करताय, हे स-, सगळं म्हणजे ज्याला म्हणतो आपण की अगदी आजच्या काळात विश्वास बसू नये या प्रकारचं कार्य ते चालू आहे. आणि त्याचं नेतृत्व आज जर संजय बनसोडे कराय, त्याच्यासाठी त्याची किंमत मोजली, त्यांनी नोकरीचा राजीनामा दिलाय, स्वेच्छानिवृत्ती घेतली. आणि ज्या वेळेला लोकांना असं वाटतं की अजून आता टू बी एच केचा थ्री बी एच के घ्यावा, गाडी दुसरी घ्यावी घ्यावी, तेव्हा ते सगळं सोडून तो याच्या मागे राहतोय. त्याचं स्वागत का नाही करायचं, त्याचं कौतुक का नाही करायचं? केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. तो अशा घरातून आलेला नाही की आता दोन तीन पिढ्या बरंच होतं ना आता सोडलं तरी चालेल. पहिल्याच पिढीत मिळाले काहीतरी आणि त्याच पिढीत तो सोडायची पण तयारी दाखवतोय. त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. त्याचं कौतुक त्याच्यासाठी नाही, त्याने जे काम हाती घेतलंय असं काम करण्याची प्रेरणा मिळणारे जर आपल्याला अनेक कार्यकर्ते घडवायचे असतील तर मला वाटतं ते केलं पाहिजे. अन्यथा असं होतं की बाहेर आम्ही एखाद्या नेत्याचं अगदी कामगार कष्टकरी वर्गाच्या डाव्या बाजूच्या वैचारिकतेचं भाषण ऐकत असतो आणि थोड्या वेळाने त्याचा नातू त्यांच्याकडे येतो, तो अंबानीच्या स्कूलमध्ये असतो. हे पाहिलेलं आहे. नावं घ्यायची टाळतो मी, कारण नावं घेऊन काही साध्य होणार नाही, वस्तुस्थिती ही आहे. तर प्रश्न असा आहे की या रीतीने चळवळीमध्ये कार्यकर्ते त्याग करून आणि जेव्हा सगळं असताना नव्हे तर काही याच्यात अडचणी पण येतील, पण त्याच्यावर मात करून बघू काय होईल ते, असं म्हणून जर पुढे येत असतील तर त्याचं स्वागत, त्याचं कौतुक हे झालं पाहिजे. ते प्रेरणा देणारा त्याही व्यक्तीची एक ताकद देणारं असतं, जे काही जेवढे वर्ष तो काम करणार आहे. आणि नव्या पिढीसाठी की अशा माणसांची सुद्धा चळवळीमध्ये नोंद होते, कौतुक होतं, त्याची काहीतरी जबाबदारी त्याला अधिक सोपवली जाते, असं झालं पाहिजे. नाही तर आता चळवळीमध्ये संस्थात्मक जे काही गोष्ट झालेल्या आहेत, मी अगदी गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत पाहतो, संस्था गांधीवादी असो की समाजवादी असो की काँग्रेसची असो, त्यांची पोरच येतात पुढे हो, आणि त्यांची मुलंच ताबा घेतात त्या संस्थेच्या नंतर. कार्यकर्ते तिकडेच राहतात आणि याला कुणी अपवाद नाही.
त्यातल्या त्यात मला म्हणजे कदाचित तुम्ही सांगितल्यावर मी दुरुस्त करेन, कम्युनिस्टांच्यामध्ये मला अजून अजून फारसं असं सापडत नाही किंवा हा कम्युनिस्ट अगदी नावाला कम्युनिस्ट तो तो भाजपमध्ये गेलाय असं मला अजून सापडलेलं नाही. एकदा शेतकरी कामगार पक्षातले एक एक नेते भाजपबरोबर गेले होते, त्याच्यावर मला वाटतं तळवलकरांचा आग्रहलेख मला अजून आठवतोय, हलकल्लोळ महाराष्ट्रामध्ये उलाढा होता. हां, ते गेले होते एक पण पण आत्ताही मी पाहतो, तुम्ही म्हणता तसं की मराठवाड्यामध्ये मी जातो, सगळी जु जुनी शेकापची केडर आज भाजपबरोबर आहे. ती पहिली गोपीनाथ मुंडेंबरोबर गेली, आता पंकजाताईंबरोबर आहे. समाजवादी चळवळीतले जे आमचे सगळे सहकारी होते, बरेचसे ते करायचे, ते तिथं तिथं ते बरोबर सेनेचे अड्डे झालेले आहेत, सेनेबरोबर गेलेले आहेत. म्हणजे आता उद्धव ठाकरेंची सेना आपल्याला जवळची आहे, त्याच्यावर आपण जाऊ, हा भाग वेगळा. काल परवापर्यंत काय स्थिती होती, वेगळी होती. आज तर ते आपल्या बरोबर आहेत आणि मनापासून बरोबर आहेत. आणि मला वाटतं आज ते ज्या रीतीने पुढाकार घेत आहेत आणि या शक्तीविरुद्ध ज्या प्रकारे लढतायत आणि खुद्द हाऊसमध्ये उद्धव ठाकरेंनी भाषण करणं की काय ते शेंडी जाणव्याचं हिंदुत्व आमचं नाही, म्हणजे मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. याची जर नोंद घेतली नाही तर जुनी शिवसेना आम्ही आठवत बसायचे का? तर कृष्णा देसाईचा खून खून केला होता हे पुन्हा पुन्हा सांगायचं का? की आता बदललंय काही, ते पुढे झालं, बदलाबरोबर जायलाच हवं. आणि मला असं वाटतं की त्याची चर्चा आता चळवळीमध्ये व्हायला हवी. आणि आपले पराभव का झाले, रणात आहे तर झुंजणारे अजून काही, हे मुंडेताई म्हणाले त्या खरं आहे, पण काहीच का राहिले रणात झुंजणारे, बाकीचे गेले कुठे आणि का गेले याची चर्चा करायची की नाही? का आम्ही थोडेच राहिलो त्याचा पण अभिमान बाळगायचा आपण? आपल्याला त्याची चर्चा पण करावी लागेल, त्याची चिकित्सा पण करावी लागेल आणि ते करून नव्या लोकांना आव्हान करायला लागेल. सोनम वांगचुकनी नव्या पद्धतीने एक चळवळ उभी केली ना, काही दिवस तो वाहवत गेलाही होता, पण त्याच्यानंतर त्यांनी जे केलं ते जितक्या ताकदीने केलं त्याचे परिणाम पण भोगतोय. अशी ठिकठिकाणी माणसं उभी राहणार आहेत, माणसं उभी राहणार आहेत. भल्या भल्यांची साम्राज्य लयाला गेली, ह्या दोघांची पण जातीलच, पण ती जातील तेव्हा जातील लयाला. आपण काय करणार हा प्रश्न असतो. तर आपल्या परीनं आपण ज्या ठिकाणी आपण आहोत ती स्ट्रॅटेजिक ठिकाणं असतात. गोलकीपर गोलकीपरच्या ठिकाणी असतो, आक्रमण करता आक्रमणकर्त्याच्या ठिकाणी असतो. तुम्ही जागा वाटून घेतल्यात, तुमच्या भूमिका वाटून घेतल्यात, त्या स्ट्रॅटेजिकली किती इमानदारीने निभावता, किती कार्यक्षमतेने निभावता, किती चिकित्सकपणे निभावता, याच्यावर मला वाटतं उद्याचं भवितव्य अवलंबून आहे. आणि आज संजयच्या सत्काराच्या निमित्ताने मला असं वाटतं ही चर्चा झाली असेल तर ते विषयांतर झालं असं मला वाटत नाही. ती व्हावी अजिबात नाही, ती व्हावी आणि त्याच्यातूनच संघटनेला, अशा नेत्यांना आणि नवं नेतृत्व करायला. आता कार्यशाळा शिबिरं, कालची तुमची कार्यकारिणी झाली, पण शिबिरं कार्यशाळा आता बौद्धिक पण कमी पडली, ती वाढवायला हवी, ती सांगायला हवी. अजूनही मी असं म्हणतो की सगळं खोट्याच्या आधारावर उभं केलेलं कोसळणार आहेच. बरं, करणाऱ्याला पण माहिती आहे खोटं आहे सगळं, रोज त्याला माहिती आहे.
प्रश्न इतकाच आहे की ते राहत इंदोरी म्हणतात की सांगणाऱ्याला पण जेव्हा माहिती आहे खोटं आहे आणि ऐकणाऱ्याला सुद्धा माहिती आहे खोटं आहे तेव्हा तो गुन्हा समजू नये. कारण दोघांनाही माहिती आहे मी खोटं बोलतोय, ऐकणाऱ्याला माहिती आहे हा खोटं बोलतोय, सध्या तो गुन्हा समजू नये. पण इतक्या खोट्यावर उभं असलेलं ते कोसळणार आहे. तुम्ही काय केलं नाही तरी कोसळणार आहे, फक्त त्याची किंमत बरीच मोजावी लागणार आहे. ते तसं कोसळायला जर दोन दशकं लागणार असतील, तुमच्या माझ्या प्रयत्नाने एका दशकात कोसळलं तर तेवढंसं वाचवू शकू आपण, तेवढं नुकसान वाचवू शकू आणि ते करण्याचे प्रयत्न करावे. जसं हवामान बदलाबद्दल आपण सगळेजण अतुल देऊळगावकरपासून आमचे ते ॲडव्होकेट जे आहेत माहीमचे, तो रोज विचारले आहेत, राऊत, गिरीश राऊत, लोकांनी गिरीशला म्हणजे गिरीशला वेड्यातच काढायचं ठेवलं होतं, एवढं होतं. आज रोज घडताना पाहूनही लोकांना वाटत नाही गिरीश म्हणत होतो तसं काहीतरी घडताना मला दिसतंय. आणि अतुल देऊळगावकर सांगतात त्याचा काहीतरी विचार करायला पाहिजे. इतकी आपत्ती झाल्यानंतर विचार वेगळाच करायचं की ते मद मदतीचं काय करायचं, पुनर्वसनाचं काय करायचं, जिल्हाधिकाऱ्याचं काय करायचं, पंचनाम्याचं काय करायचं. ते मी म्हटलं कालही सांगितलं, नीरज नीरज हातेकरांनी सांगितलं सगळ्या शेतकऱ्यांचे खाते आहेत ना तुमच्याकडे, सहा हजार रुपये वर्षाला पाठवता ना त्यांना, अल्पभूधारकही तुम्हाला माहिती आहेत ना, पाऊस किती झालाय त्याचं प्रमाण माहिती आहे, कुठे झालाय ते माहिती आहे, ड्रोनचे फोटो आहेत, किती पंचनामे करायला वेळ लागतो, एक तासाभराचं काम आहे सगळे पंचनामे करणं मराठवाड्याचं. पण नाही करणार ते, त्याच्यावर घोळ घालणार, कारण यांना करायची इच्छाशक्तीच नाही आहे, त्यांना त्यांना मदत करायचीच नाही आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि म्हणून हा सगळा मूलतः लढा राजकीय आहे. दाभोळकरांनी एक भूमिका घेतली, एक स्थान घेतली, अंधश्रद्धा निर्मूलन समितीने उभा केलेला लढा स्वभावतः कोरमध्ये गाभ्यामध्ये तो राजकीयच आहे आणि म्हणून मला तो अतिशय महत्त्वाचा वाटतो. आणि त्या निमित्ताने तुमच्या संघटनेला आणि आता त्याचे नेतृत्व करण्यासाठी आपल्या बाकी सगळ्या जीवनातल्या गोष्टी बाजूला सारून पुढे आलेल्या संजयसारख्या नेतृत्वाला सलाम करणं एवढंच काम मी करतो. धन्यवाद.